नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर 2 दिवसावरतीच कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे आणि कोजागिरी म्हटलं का आपल्या सगळ्यांच्या घरी मसाले दूध हे बनतच बनतं. आणि मग हेच मसाले दूध कसं बनवायचं घरच्या घरी अगदी विकत सारखी टेस्ट येईल त्याला, तर दुधाचा मसाला आणि मसाले दूध, तर हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इतकं टेस्टी होतं का तुम्ही परत परत मागून प्याल याची नक्कीच खात्री देते मी. तुम्ही याच पद्धतीनं मसाले दूध तुमच्या घरी बनवा. तर त्याच्यासाठी साहित्य बघूया. इथे 1 लिटर दुधासाठी मी पाव किलो साखर, वेलची पावडर भाजून वेलची बारीक करून घेतलेली आहे, बदाम, काजू आणि पिस्ता घेतलेला आहे आणि डेकोरेशनसाठी काजूचे थोडेसे पिस्त्याचे थोडेसे पीस घेतलेले आहेत. तर आता इथे बघा, तुम्हाला जर मी सांगते ते समजलं नसेल तर तुम्ही इथे समोर बघून पण घेऊ शकता. आता इथे ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण 1 लिटर दुधासाठी तुम्हाला एक 7-8 काजू, पिस्ता आणि बदाम चालू शकतात. आणि इथे आपल्याला 1 फुल चम्मच कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आहे, त्याच्यामुळे थोडंसं जो आपलं मसाले दूध आहे थोडंसं दाटसर होतं आणि एकदम छान असं होतं. आता इथे बघा, फुल क्रीम मी इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे म्हशीचं आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं जे आपलं केसर असतं तर त्याचा अर्क छान असा उतरतो, तर म्हणून केसर घेतलेला आहे. आणि त्याच्यानं बघा कलर पण छान असा आपला येतो त्याला मसाले दुधाला. पण मग तेवढा कलर आपल्याला तेवढा पुरेसा होत नाही किंवा तेवढं छान वाटत नाही, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला छान अशी ट्रिक सांगणार आहे आणि एकदम पौष्टिक पण आहे ते. तर आता हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत बघा, इथे 7-8 पीस तुम्ही याचे घेऊ शकता, काजू, पिस्ता आणि बदामाचे. तर हे तुम्ही थोडंसं ड्राय रोस्ट करून पण घेऊ शकता, जर तुम्हाला असं क्रंची आणि खूप जास्त बारीक करायचं नाही, ते थोडंसं दाताखाली लागेल या पद्धतीनं तुम्ही हा मसाला बनवायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही भाजून घेऊन ड्राय रोस्ट करून सुद्धा तुम्ही ते मिक्सरला बारीक करू शकता, खूप जास्त बारीक करायचं नाही. आणि ते जे केसर आहे तर ते बघा किती छान असा त्याचा जो कलर आहे तो त्याच्यामध्ये उतरतो. तर ते सुरुवातीलाच टाकून घ्यायचं, दुधाला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि नंतर 1 लिटर दुधासाठी इथे पाव किलो साखर, जर तुम्हाला खूप कमी गोड हवा असेल तर त्या पाव किलो मधली सुद्धा तुम्ही साखर कमी करू शकता, जशी मी इथे कमी केलेली आहे आणि मला ती एकदम परफेक्ट वाटली. म्हणजे मी 1 वाटी भरून सुद्धा घेतलेली नाहीये, मी पाव किलोपेक्षा कमीच साखर घेतलेली आहे, पण एकदम छान टेस्ट, खूप जास्त गोड होत नाही आणि एकदम छान. तर तुम्ही पण थोडीशी कमी घेतली तर मग छानच आहे, टेस्ट पण छान होते. तर जर तुम्हाला गोड हवा असेल तर तुम्ही इथे 1 लिटरला पाव किलो साखर तुम्ही इथे घेऊ शकता. तर छान असं 5-7 मिनिटं दूध हलवायचं, साखर बारीक झाली का मग त्याच्यामध्ये जो आपण ड्रायफ्रूटचा जो मसाला केलेला होता तर तो टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये.
आणि थोड्या वेळात थोड्या वेळात ते दूध सतत हलवत राहायचं, कारण ते खाली लागू नये म्हणून. आणि बघा गॅसची फ्लेम कमीच करा, नाहीतर मग ते पटकन उतू जाऊ शकतं. तर त्याच्यासाठी आणि थोडंसं जाड पातेलं, जाड कढईच तुम्ही इथे वापर करा. जर जास्त क्वांटिटीचं दूध असेल तर तुम्ही अगोदर खाली पाणी टाका आणि मगच ते दूध टाका, म्हणजे ते जे फुल क्रीमचं जे खाली थर आहे तर तो खाली बुडाला लागणार नाही. तर म्हणून जर कमी क्वांटिटी असेल तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण तरी पण थोडंसं पाणी टाकून घेतलं का ते खाली पाण्याला बुडाला लागत नाही ते दूध. आता इथे बघा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे 1 चम्मच, तर तुम्ही फुल चम्मच, इथे तुम्हाला जरी कमी दिसत असेल तरी मी नंतर वाढवली होती, तर एक फुल चम्मच, हा जो चम्मच दिसतोय तर तो फुल भरून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकायची, त्याच्यामुळे कलर पण येतो आणि अर्थातच ते दूध पौष्टिक पण होतं, त्याच्यामुळे ते कॉर्नफ्लॉवर आहे. तर इथे बघा ते पाण्यामध्ये मिक्स करायचं किंवा दुधामध्ये पण तुम्ही करू शकता, पण थंड पाण्यामध्येच करायचं किंवा थंड दुधामध्ये करायचं, म्हणजे मग त्याला गुठळ्या येणार नाहीत. आणि डायरेक्ट टाकायचं नाही, नाहीतर मग त्याचे गुठळ्या होऊ शकतात, म्हणून ते अगोदर पाण्यामध्ये मिक्स करूनच तुम्हाला हे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता इतका छान असा कलर उतरतो बघा आणि खूप मस्त असं ते दिसतं दूध पण. आणि आता तुम्हाला 8 ते 10 मिनिटं छान असं ते शिजवून घ्यायचं आहे, थोडंसं आटवून घ्यायचं आहे. आता इथे बघा या स्टेजला सगळ्यात शेवटी मी छान असं थोडंसं जायफळ पण किसलेलं आहे. तुम्ही बघा वेलची, जायफळ, ड्रायफ्रूट, हळद आणि दूध इतकं सुंदर असं ते छान टेस्टी होतं मसाले दूध आणि तुम्हाला वाटणार सुद्धा नाही का आपण ते घरी बनवलेलं आहे. इतकं छान असं मसाले दूध टेस्टी लागतं का ते शिल्लक तर राहणारच नाही, पण परत परत मागून पितील इतकं सुंदर असं ते मसाले दूध होतं आणि एकदम सोपं आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या घरी असतात. कॉर्नफ्लॉवर तुम्हाला कुठेही दुकानामध्ये, मार्केटमध्ये मिळून जाईल किंवा कॉर्नफ्लॉवर नसेल तर इथे तुम्ही दूध पावडरचा सुद्धा वापर करू शकता. तर कॉर्नफ्लॉवरच्या जागेवर तुम्ही दूध पावडरनं पण छान असा थिकपणा येतो त्या दुधाला. खूप जास्त पातळ आपल्याला दुधासारखं आवडत नाही, थोडंसं पण जास्त पण वापरायचं नाही, नाहीतर खूप जास्त घट्ट केल्यानंतर पण ते आपल्याला छान असं वाटत नाही तेवढं प्यायला, त्यामुळं थोडं मीडियम घट्ट असायला पाहिजे. आणि मी सांगितलं त्या मेजरमेंट प्रमाणे इतकं सुंदर असं मसाले दूध होतं बरं का ते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा या कोजागिरी पौर्णिमेला या पद्धतीनं मसाले दूध. आणि छान असा रंग इथे तुम्हाला जरी दिसत नसेल तरी नंतर खूप छान असा तो कलर उतरतो आणि अर्थातच थंड झाल्यानंतर थोडं त्याला घट्टपणा येतो, म्हणून मग खूप जास्त पण आटवायचं नाही, 8 ते 10 मिनिटं छान असं आटवून घ्यायचं. आणि या पद्धतीनं आपलं मसाले दूध रेडी झालं बघा. आता हे जे 1 लिटरचं दूध आहे तर तुम्ही जर छोटे छोटे काचेचे ग्लास घेतले तर 10 ग्लास तुम्हाला आरामात 8 ते 10 ग्लास भरू शकतात. आता इथे मी जे काचेचे ग्लास घेतलेले आहेत तर ते जरा जास्त मोठे आहेत.
जर तुम्ही छोटे छोटे ग्लास घेतले तर 8 ते 10 ग्लास आरामात भरतील. आता इथे मी मोठे घेतले होते त्याच्यामुळे 4 ग्लासमध्येच होऊन गेलं. तर मी घरच्या घरीच केलं होतं त्यामुळे मी जास्त काही छोटे दाखवत नाही. पण इथे घेताना पण तुम्ही ते ढवळून किंवा हलवूनच घ्या, म्हणजे मग खाली वेलचीची पावडर राहत नाही. आता इथे मी तुम्हाला पिस्त्याचे काप दाखवले होते, ते मी असंच डेकोरेशनसाठी घेतलं होतं. तर इथे तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा घेऊ शकता किंवा मग जे आपलं केशर असतं तर ते सुद्धा वरून तुम्ही टाकू शकता. एकदम छान असं दिसतं पण आणि टेस्टी पण आहे ते. आणि ड्रायफ्रूटनं पण बघा आणि कलर पण किती छान असा बघा आपला झालेला आहे हळदीनं. त्याच्यामुळे तुम्ही बाकीचा दुसरा फूड कलर टाकण्यापेक्षा तुम्ही हळदीचाच वापर करा, त्याच्यामुळे एकदम छान असं आपला मसाले दूध टेस्टी होतं. आणि बघा किती सुंदर असं मसाले दूध जसं दिसतंय तसंच टेस्टी सुद्धा आहे. मागून मागून नक्कीच पितील, इतकं छान अजिबात राहणार नाही. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे जे दूध घरी मी बनवलं होतं ते तर आमच्या घरामध्ये तर म्हणजे लहान बाळ सुद्धा माझं आहे तर ते सुद्धा मागून मागून पित होतं, तर इतकं छान टेस्टी झालेलं होतं. तर बघा आता ते थोडंसं गरम आहे म्हणून तो पित नव्हता, तर त्याला माहितीये गरम असलं का कसं करायचं, तर तो हाय हाय असं सांगतोय, कारण त्याला अजून तेवढं बोलता येत नाहीये तस्मैला. तर हे बघा इथे दाखवतोय तो, तर जरा सुद्धा असं गरम त्याला चालत नाही, नाहीतर मग थंड झाल्यानंतर तर त्यानं सगळं पिऊन टाकलं, त्याला जेवढं दिलं तेवढं तो मागून मागून पित होता. तर अगोदर चम्मचनं थोडंसं थंड करून त्याला, आता इथे बघा मी कसं आहे कसं आहे विचारत होती तर छान आहे छान आहे असं तो दाखवत होता. आत्ताची मुलं खूपच जास्त हुशार आहेत म्हणजे सगळीच. तसा माझा तस्मय पण आहे, पण इतकं छान असं ते दूध झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा मी जसं सांगितलंय. आणि जर तुम्हाला जास्त क्वांटिटी बनवायची असेल तर याच्या डबल टिबल तुम्ही या पद्धतीनं मेजरमेंट तुम्ही करू शकता. तर बघा इथे छान असं मसाले दूध तस्मयने पण पिऊन घेतलं, त्याला इतकं आवडलं होतं ते, तर ते मागून मागून पित होता. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.